तर मित्रांनो नमस्कार, कसे आहात सर्व? आशा आहे की सर्व ठीक असतील. तर मित्रांनो सगळे मजेत आणि मस्त असताल, तर मी बिलकुल मजेत नाही, बिलकुल टेन्शनमध्ये आहे, मी खूप टेन्शनमध्ये आहे. तर भाव आणि बहिणींनो, ही दुनिया खूप वाईट आहे, एकट्या बाईला जगू देत नाही. तुम्हाला माहिती आहे का, मी जिथं काम करते त्या पोरांनी माझी इतकी बेइज्जती केली आणि ज्या ज्या स्टोअरमध्ये मी काम करत होते त्या लोकांनी पण माझी बेइज्जती केली. मी जिथं पोट भरत होते, ज्या कामावर माझं पोट भरत होतं त्यांनी मला काढून टाकायचा प्रयत्न केला. नवीन सुपरवायझर आला होता त्यांनी पण मला काढून टाकायचा प्रयत्न केला. एकाही माणसानं मला सपोर्ट केला नाही. इतकी नीच दुनिया आहे बघा तुम्ही. हे बघा इकडं पा राडा पसारा भरायले, गावाकडं चालले मी. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची बहरून गेली, कसं विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार, माझ्या जीवाचा वनवास, असं काम झाले माझं. बघा आता हे पसारा भरायले, पण त्या लोकांचं कधी चांगलं व्हायचं नाही ज्यांनी माझं वाटोळं केलंय. त्यांना पण कुठं ना कुठं ठेचा पोचत्यान, कुठं ना कुठं त्यांना पण त्यांच्या पण नोकऱ्या जात्यान, कधी त्यांचं भलं व्हायचं नाही. ज्यांनी माझ्या विरोधात मा मा ज्यांच्यामुळे माझा जॉब गेला आहे, कधीच भलं व्हायचं नाही त्यांचं पण. तर भावा आणि बहिणींनो, चला आता मी चालले गावाकडं, मायबापाकडं. तर बघू शकता तुम्ही. तर तुम्ही तरी मला सोशल मीडियाला सपोर्ट करा. आता माझी जॉब पण गेलेली, सगळं झाले, मी निघाले. तर चला मी आवरते आता आणि नंतर व्हिडिओ बनवते. तर मित्रांनो बघू शकता इकडं पसारा भरून ठेवलाय, गरिबाचा आहे येडवाकडं. आता हे भरायला सामान नाही, रिक्षा यायला रिक्षामध्ये डायरेक्ट टाकून देणार आहोत. तर मला ह्या गोष्टीचं एवढं दुःख आहे, एवढं दुःख आहे की विचारू नका. आज मला कामावरून काढलं, माझ्या पोटावर पाय दिला. त्या लोकांनी माझं खूप मोठं पाप घेतलंय, त्यांना कधीच माझा आत्मा तर माफ करणार नाही, कधीच. ठीक आहे, मला कुठंतरी भेटल, कुठंतरी करून खाईल मी माझ्या वाटलं ना मला अक्षरशः मला रडायला अनपुरा नाही रडायला, की ह्या लोकांनी का एवढा त्रास दिलाय मला. ही दुनिया लय वाईट आहे, लय वाईट आहे दुनिया खरंच. एकट्या बाईला जगू देत नाही. अहो काय ती माझी बेइज्जती करणं, काय बेइज्जतीपणाने बोलणं, काय ठिल्लर समजणं दुसऱ्या माणसाला, दुसऱ्या माणसाची इज्जत वाटेवर आणणं. का एकटी बाईला जगायला अधिकार नाही आहे का? मी काय केलं ते कोणाचं वाईट सांगा तुम्ही. का ह्या लोकांनी माझ्यासोबत असं वागावं? आणि कायदा, कोर्ट, कचेरी काहीच करत नाही, काहीच. मी कंप्लेंट देऊन तरी काय करू, आणि आहे मी एकटी. त्यामुळं मी म्हणते जाऊ देत, कोणाच्या तोंडाला लागायचं नाही, जाऊ देत जाऊ देत म्हणत मी कोणाचं बी काहीही ऐकून घेते मी.
अक्षरशः मला जॉबवरून काढलं, ही दुसरी वेळेस आहे आणि आज तर फायनली काढलं. आणि मी पण निर्णय घेतला, मा जिथं आपल्याला मानसिक त्रास आहे, जिथं आपल्याला इज्जत नाही, तिथं आपण का राहायचं, असा विचार करून मी आज निघाले. भरला मी पसारा, ॲटोची वाट बघत बसले. आता हे बल्ब वगैरे काढून घ्यायचं आहे आणि चालले. दुःख या गोष्टीचं आहे, मला काय नाही हो, मी कसं बी पोट भरल, माझं काय नाही, पण माझ्या लेकरांना मी कुठून पुरवू? दुष्काळ पडला आहे, गेल्या वर्षी काही पिकलं नाही, आईवडिलाची परिस्थिती गरीब आहे, काय खाऊ घालू लेकरांना? हा परि हा हा प्रश्न पडला आहे मला. आणि माझ्यासारख्या एकट्या स्त्रीला, गरीब गरीब आहे मी, तर मला कोणी खाऊ देत नाही, करून खाऊ देत नाहीत लोक, मला त्रास देत आहेत. का काय करू मी? का असं केलं या लोकांनी माझ्यासोबत? एवढं दुःख सहन केलं, एवढं दुःख सहन केलं की विचारू नका. नाही नाही त्याचं बोलणं खाल्लं, नाही नाही त्याच्या शिव्या खाल्ल्या, खाली उतर बोलणं खाऊन घेतलं, हिला नवरा नाही, हिला मोकार आहे, हिला असली, हिला तसली, नाही नाही तसलं मला लोक बोलतायत. मी तेवढं ऐकून घेते का तर मला गरज आहे कामाची, माझ्या लेकरासाठी मला करायचं आहे, माझ्या लेकरासाठी पळायचं आहे, माझ्या लेकराला कोण देईन, ह्या गोष्टीचा विचार करू करू मी आले. काय करू, कुठवर हिंमत धरू, मला काही कळत नाही. तर भावा आणि बहिणींनो, तुम्हाला वाटत असेल ही गाराणे सांगते, पण मी खरी परिस्थिती सांगते की माझ्यासारखी वेळ कुणावरच येऊ नये, वैऱ्यावर पण येऊ नये असं वाटतंय. इथं इकडं बघा काय दिसायला इथं, ह्याला दाव घेऊन फाशी घ्यावी वाटायली, इतकं टेन्शन आलंय मला. काय करू मी? मी किती प्रयत्न करते, किती प्रयत्न चांगलं करायचा, पण काय लोक मला त्रास देत आहेत. तर भाऊ आणि बहिणींनो, बघू शकता आम्ही बेकरीमध्ये थांबलेले आहे, कारण इकडे बघा खूप पाऊस चालू आहे बाहेर आणि मी पण पूर्ण भिजलेले आहे, बघू शकता. तर पसारा म्हणजे थांबवलेला आहे, कारण कारण पाऊस खूप येत होता, त्यामुळं पसारा थांबवलेला आहे. तर मी इथं म्हणजे आडोशासाठी थांबलेले आहे. प्लस मला आता कुठंतरी म्हणजे ॲडजस्टमेंट करावं लागेल, तर परत रूमवरती जाऊन थांबावं लागेल, म्हणून मी इथं थांबले. जाता जाता थांबले. आता सकाळीच पसारा ट्रान्सफर करायचा आहे गावाकडं. पसारा तर बांधून दिलाय. तर आता मी आता मैत्रिणीच्या रूमवर जावं लागेल मला, त्याच्याशिवाय पर्याय नाही. तर खरंच कुणावरच माझ्यासारखी वेळ येऊ नये आणि खरंच मी ह्या लोकांच्या उरावर मी जिद्दीनं चिकाटीनं काहीतरी करून दाखवल, एक यशस्वी होईल. त्यांनी मला आज काढून टाकले कामावून. माझी परिस्थिती माहीत असताना सुद्धा कामावून काढून टाकले. खोटारडेपणा केला, खोटडपणा केला, म्हणजे दु दु दुजं करायचं केलं. तिथल्या मी ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी मी काम करत होते त्या लोकांनी कधी मला समजून घेतलं नाही किंवा जेवताना कधी माझ्यासोबत जेवायला बसले नाही. तर मी जेवत असताना मी जेवायला बसले तर ते तिथून उठून जात होते. एवढं मला त्यांनी असं वाळीत टाकल्यासारखं माझ्यासोबत वागले. मला मला इतकं वाईट वाटलं की ह्या जगात खरंच लोक चांगले नाहीत बरं का, मी खरंच सांगते. आणि चांगले लोक शंभरमधले फक्त वीस टक्के लोक चांगले आहेत, नाही तर सगळे लोक नीच आहेत, नीच ह्या दुनियेमध्ये. माझ्यासोबत तर हेच घडलंय आतापर्यंत, म्हणून तुम्हाला सांगायला लागले मी. तर आज खूप टेन्शनमध्ये आहे, डोळे बिळे माझे जड पडले तर कारण माझं घर चालत होतं त्याच्यावर. आणि ज्याचं एखाद्याचं म्हणजे घासाला लावलंय आणि घासावरचं उठवलंय तर त्याच्यापेक्षा मोठं पाप कोणतंच नाही आहे. तर तसं त्यांनी माझं पाप घेतलंय, घेऊ द्या, घेणाऱ्यांना त्यांना देव बघून घेईन. आज माझं केलंय, उद्या त्यांचं नक्कीच होईन वाटोळं. तर आता बघल दुसरा जॉब कुठं भेटला तर बरे, नाही तर शेतात काम ते तर करायचं.